सांगली जिल्ह्याच्या नागेवाडी येथे नवस फेडण्यासाठी बगाड पळवण्याची 200 वर्षांची अनोखी प्रथा. सांगली जिल्ह्यातील नागेवाडी येथील नागनाथाच्या यात्रेतील बगाड हा वैशिष्ट्यपूर्ण प्रकार आहे. सर्व जाती धर्मांचे लोक एकत्र येऊन बगाडाची बांधणी करतात. वैशिष्ट्य म्हणजे 30 ते 35 फूट उंच असणारं हे बगाड संपूर्ण लाकडाचे असते. 7 बगाडे तयार झाल्यावर प्रत्येक समाजाचे सुमारे 40 ते 50 लोक ओढून मंदिराभोवती फिरवतात. यानंतर ज्याचा नवस आहे ते या बगाडाला नारळाचे तोरण बांधतात. त्यामुळे नवस पूर्ण होतो अशी श्रद्धा आहे. एका बैलजोडीस मंदिराभोवती एक फेरा असतो. प्रचंड भाविकांच्या उपस्थितीत उंचच्या उंच शीड असणाऱ्या दगडी चाकी असलेल्या बगाडांना बैलजोडीच्या साहाय्याने पळवण्याचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडतो. तसेच बगाड पळवण्याचा हा सोहळा पाडव्याच्या दुसऱ्या दिवशी दुपारनंतर सुरू होतो. गेल्या 150 वर्षांपासून ही परंपरा या ठिकाणी जोपासली जाते.
बापू नारायण कोंडे नागेवाडी 151 रुपये आलेले यात्रा कमिटीचे.
असे अनेक समाजाचे लोक एकत्र येऊन हे बगाडाच्या बांधणीचं काम करतात. हे बगाडाची अशी परंपरा आहे की या बगाडावरती कोणीही चप्पल घालून चालत नाही, उभा राहत नाही, बसत नाही आणि ह्या बगाडाची बांधणी कोणताही खिळा किंवा कोणताही लोखंडाचं साधन न वापरता ह्या बगाडाची बांधणी केली जाते. एकमेव पश्चिम महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ह्या आपल्या बगाडाची परंपरा फार मोठी आहे आणि ह्या बगाडासाठी एकमेव व्यक्तीचं जे व्यक्तीवरती न बांधता नारळाची जी तोरण आहे ती नारळाची तोरण ह्या बगाडाच्या शिडावरती बांधली जातात आणि हे बगड दगडी चाकाच्या आधारे, एकमेव दगडी चाकाच्या आधारे पळवलं जातं आणि ह्याचे 7 मानाची बगाडं पूर्ण मंदिराच्या फेऱ्यावरती फेऱ्या मारतात.
Bureau report, SBN Marathi.